हा ती पाय ती चांगली आहे. चप्पल घेत आहे ताई आता. हे ना आता नाही. Good morning guys, welcome to another blog. आता आम्ही उठलो आहे गाईस आणि आज आहे सॅटर्डे. ताई उठली, टिफिन पण बनवले तिनं लवकरात लवकर आणि रात्रीची खिचडी आहे. सो नाश्ता करतो आणि ऑफिसला निघतो. गाईज निघतो आता आम्ही. आमचा नाश्ता झाला आहे आणि रात्री आम्हाला कुठे बाहेर पण जायचं आहे, दगडूशेठ तिकडं तसं काम आहे. ताईला सामान घ्यायचं आहे तिकडं. सो त्यामुळे आता निघतो आम्ही स्कूटी. बाय सचिन भाऊ, good morning.
Very good morning brother.
Sachin पण टायमावर आला आणि मी पण आलो.
Mobile आठशे एकवीस. अच्छा.
ते काही ऑफिसला आलो आहे आता. आता मी माझं काम करतो. तुम्हाला आता भेटतो मी टी ब्रेक नाही तर लंच ब्रेकला भेटतो. माझं काम करतो मी. आणि आज आहे सॅटर्डे, नाईटला जायचं पण आहे ताईला अजून मला पण बाहेर जायचं आहे कुठे दगडूशेठकडं, थोडं काम आहे, थोडं सामान घ्यायचं आहे ताईचं. सो आता मी माझं काम करतो. सचिन ब्रेक झाला आता आम्हाला. आम्ही आलो आता जेवायला कॅन्टीनमध्ये. सचिन आहे सोबत. सो जेवण करतो. जेवणामध्ये आहे तांदळाचा हलवा, मुंगाची डाळ आणि चपाती आहे. सो जेवतो आम्ही.
इथे ना ते तुला म्हणतो मेकॅनिक यायचं
हां हां
नाही भेटलं.
नाही भेटलं का?
दोन हजार तीन हजार.
आमचं जेवण झालं आहे. सचिननं पण जेवण केलं, मी पण केलं. आता जातो गाईस फ्लोअरवर. फ्लोअरवर भेटून पोट भरून जेवण झालं. ठेवलं का फोन? ठेवता इथं आम्हाला फोन कलेक्ट करायला लागते गाईस, इथं ठेवून द्यायला लागते फोन. तो जातो आता मी. खूप झोप लागली आहे गाईस आता. वर्धा आलं की एक मॅडम.
हेच आमचं लॉग आउट झाला आहे. सचिन <laughs> आजचा दिवस कसा गेलाय? हा गाईज, आज आमचं कलेक्शन झालंच नाही. सचिन झिरोवर आहे, मी झिरोवर होतो. फक्त लास्टचे किती काय दहा मिनिटं बाकी होते तेव्हा माझं दहा हजाराचं कलेक्शन झालं. चल सचिन जाऊ का? मी ताईसोबत जात आहे थोडं, त्यामुळे बाय. ए उद्या आहे वाटते ना वर्किंग? चल बाय.
चल रे.
गाईज आम्ही एफ सी रोडला आलो आहे. ताईला थोडं काम आहे. हा जा तू घेऊन ये, मी खातो. हां ताईनं मला बर्गर आला आहे, सो बर्गर खातो मी. गाईज एफ सी रोडकडे एवढी जास्त ट्रॅफिक आहे ना, बघा खूप म्हणजे खूप. ताईला मी सोडलाय. ताई म्हटलं बघ तुला काय घ्यायची आहे, मामाच्या मुला मुलीसाठी थोडे कपडे वगैरे घ्यायची होती, थोडी शॉपिंग करायची. तो ताई जाणार आहे दिवाळीला वर्धाला. तो गाईज तेचसाठी त्याच्यासाठीच आम्ही आलो आहे शॉपिंग करायला. ताई तर गेली आहे, मला भूक लागली आहे. ताईनं माझ्यासाठी बर्गर घेऊन ठेवला होता, बर्गर खातो मी आता. ट्रॅफिक बघा हे, आणि याला दिवाळी बोनस भेटलं वाटतंय. ट्रॅफिकमधून जातो बाबा, कुठं जाऊ काय कळत नाही. गाईज मी आता एका रोडावर बसून आहे आणि मस्त बर्गर खात आहे गाईज. तिथं बॅग ठेवून आहे आणि हिचा दिवाळी बोनस इथं ठेवून आहे. कळतच नव्हतं कुठं जायचं म्हणून बसलो एका ठिकाणी, काढला बर्गर आणि खात आहे. एवढी जास्त गर्दी आहे ना त्या साईडला, बर्गर बी छान आहे. गेलाय गाईस, जातो मी माझ्या स्कूटीकडे गाईस, नाही तर ट्रॅफिकवाले एवढे आहे ना गाईस, नाही तर उचलून नेणार आमची काय स्कूटी. सो तिकडे चाललो आहे. ताई आता घेत आहे, तिला लावला होता कॉल, तिला कळत नाही की काय काय घेऊ म्हणून. म्हटलं बघ मामाच्या मुला आणि मुलींना घ्यायचं आहे, तर तेच घ्यायसाठी गेली आहे ती. आणि खूप एफ सी रोडला म्हणजे खूप गर्दी आहे आता सध्या. काय माहिती आहे का गाईस, दिवाळी आहे, इथून एक हप्त्याने दिवाळी आहे. सो तेच दिवाळीची शॉपिंग चालू असतात ना, सगळे घरी जातात तर काही ना काही घेऊनच जातात ना. सो ते बरं काही ताईला एफ सी मार्केटचं काहीच नाही आवडलं वाटते. काय रे नाही आवडलं? आता आम्ही तुळशीबागेमध्ये जातो.
मी खराब व्हायची वाट बघतोय.
ताई बघत आहे गाईस कपडे, ही प्रगती मावशीच्या मुलीसाठी बघत आहे.
गाईज आता आम्ही दगडूशेठ मंदिर त्या साईडला आलो आहे. इकडं तुळशीबागेत चाललो आहे आता आम्ही. बाप्पाचं झालं आहे आता दर्शन आता आमचं. आणि खूप दिवसानंतर मी पण दर्शन केलं आहे गाईज. खूप दिवसापासून इच्छा होती, जेव्हापासून जॉबला लागलो गाईज तेव्हापासून आलोच नाही बाप्पाकडे मी. संडेचं होतं प्लॅन, बट वर्किंग होतं माझं, तो त्यामुळे आज यायला भेटलं आम्हाला. आता चाललो आहे तुळशीबागेकडं. गाईज आता आम्ही जोसफसाठी घ्यायसाठी आलो आहे. जोसफला शर्ट अजून पॅन्ट घ्यायसाठी आलो आहे. तो तीन वर्षाचा आहे ना, पवन दादाचा मुलगा, तो ते त्याला घ्यायचा आहे आता. आता रोहिणीताईचे जी लहान लहान भाऊ आहे, मामाचे मुलं, सो त्यांच्यासाठी आता वॉच घेत आहे ती. हा ती पाय, ती चांगली आहे. चप्पल घेत आहे ताई आता, तिला घरी पाहिजे वापरायसाठी. रोहिणीताई गणपती बाप्पा. काही एका हॉटेलमध्ये आलो आहे आता आम्ही. आणि बघा शॉपिंग किती झाली आहे, खूप म्हणजे खूप शॉपिंग केली आहे. हळू रे. आणि आता इथं अकरा वाजायला आले आहे गाईस. आता बघतो दाल खिचडी वगैरे खातो आम्ही. मी तर खा बर्गर खाल्लं होतं. दादा दाल खिचडी आहे ना? एकच पाहिजे. गाईस दाल खिचडी आम्ही ऑर्डर केली आहे, आता दाल खिचडी खातो आम्ही. हे घे तर लिंबू मारून मस्त खायचं गाईस आता दाल खिचडी. लिंबू पिळला, घेतलं थोडंसं. हम्म एकदा छान आहे ना? हम्म स्प्राईट नाही, थम्सअप. हा हम्म ना. आता निघतो आम्ही घरी गाईस. किती वाजता आलो आहे? बारा वाजता परफेक्ट. फ्रेश होऊन भेटतो आता. गाईस तुम्ही ब्लॉग बघितला असेल आता की आम्ही गेलो दगडूशेठकडं, बाप्पाकडं, बाप्पाला पण भेटलो आणि शॉपिंग पण झाली ताईची. आणि ताई जाणार आहे गाईस वर्धाला. खूप एक दोन महिन्यापासून तिची तिकीट काढून आहे, ती दिवाळीला जाणार आहे एक हप्त्यासाठी. आणि माझं तर पॉसिबल नाही आहे गाईस. आणि काय आता नवीन कंपनी पण जॉईन केली आहे, तर मला सुट्ट्या तर नाही भेटत. भेटणार तर फक्त दिवाळीची भेटणार, एका दिवसात तर जाणं होत नाही गावाला. सो ताई जाते. सो ताईनं आता शॉपिंग केली आहे, खूप चा जास्त शॉपिंग केली आहे तिनं. तिनं तिच्यासाठी नाही केली आहे, मामाच्या मुलासाठी, मुलींसाठी, मावशीच्या मुलींसाठी, मुलांसाठी, त्यांच्यासाठी पण घेतले. सो त्यामुळे ती तिचं कर्तव्य पार पाडत आहे. म्हणजे मोठी बहीण आहे ना ती, आणि मावशीची मुली आमच्या मुली आहे, मुलं आहे. सो तेच त्यांच्यासाठी घेऊन चालली आहे. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होता. मी तर काही घेतलं नाही, मस्त बर्गर आणला होता, बर्गर खाल्ला, त्यानंतर डाळ खिचडी वगैरे खाल्ली आणि मेन बाप्पाला भेटलो, चांगलं वाटलं. आणि जॉब लागली ना तेव्हापासून मी गेलो नव्हतो गाईस. खूप इच्छा होती, संडेचं होतं माझं प्लॅन, बट वर्किंग होतं, सो त्यामुळे जाणंच नाही झालं. सो आज इच्छा होती, झाली पूर्ण. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे सेंड करतो आणि उद्या आहे गाईस संडे. सो मी मी म्हणजे ताईचं पण वर्किंग आहे आणि माझं पण वर्किंग आहे गाईस. वर्किंग ह्यामुळे ठेवलं आहे गाईस, याचं रिझन हे आहे की बघा, आजची आहे अकरा तारीख आणि बारा तारखेला, नाही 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 सॉरी, आता बारा वाजले ना, अकरा तारीख होती, बारा तारखे, आजची बारा तारीख आहे आणि एकोणवीस, ओके, अठरा तारखेला धनतेरस आहे. सो धनतेरस अठरा तारखेचा आहे. सो एकोणीसची सुट्टी दिली आहे आम्हाला. सो त्यामुळे कंपनीवाल्याचं असं म्हणण्यात आलं आहे की उद्या वर्किंग करा आणि नेक्स्ट जो संडे राहील तेव्हा तुम्हाला सुट्टी राहणार. आणि एक त्यानंतर काय संडेला सुट्टी राहणार, मंडेला जायचं आणि एकवीसला परत सुट्टी. मंडेला मग हे आहे दिवाळी. सो हे जसं आहे. सो बघू आता, ऑक्टोंबर आता आहे, ऑक्टोंबर, नोव्हेंबर, डिसेंबर, <laughs> वर्ष संपायला आलं आहे दोन हजार पंचवीस. सो मित्रांनो, ब्लॉग एंड करतो मी. तो ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमच्यापर्यंत तसंच राहू द्या. Good night and bye. उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू आपण.